शहर विकास विभागाचा अनागोंदी कारभार, महापालिका मुख्यालयाबाहेर काँग्रेसचे लाक्षणिक उपोषण. शहरी भागात विकास योजना तयार करणे आणि त्याची अंमलबजावणी करत सुनियोजित विकास करण्याची जबाबदारी शहर विकास विभागाची आहे असे असताना या विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जात असल्याने चौकशीच्या मागणीसाठी ठाणे काँग्रेसच्या वतीने प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी महापालिका मुख्यालयासमोर सोमवारी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. ठाणे महानगरपालिकेत भ्रष्टाचार कसा काय बोकाळला आहे याबाबत विकासक शहर विकास विभागाच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करत ठाण्याची कशी लूट करत आहेत याची पोलखोल काँग्रेसने केली आहे. यावेळी त्यांनी शहर विकास विभागाचे सहाय्यक संचालक नगर रचना संग्राम कानडे यांची भेट घेत महापालिका बिल्डरांवर मेहरबानी करत सर्व नियमांना बगल देत ठाणेकरांची करत असलेली फसवणूक, येऊर वनपरिक्षेत्रात दिलेल्या बांधकाम परवानग्या, आरक्षण बदल, टीडीआर घोटाळा, शैक्षणिक भूखंड वाटप घोटाळा, वर्षानुवर्षे एकाच विभागात कार्यरत असणारे अधिकारी, शहर विकास विभागाने बदललेली आरक्षणे, कायद्याचा गैरवापर, रेंटल हाऊसिंग, पीपीपी तत्वावर नियमबाह्य दिलेल्या परवानग्या, कोर्टात चालू असलेल्या केसेस, अधिकाऱ्यांनी विकासकांना झुकते माप देत त्याच प्रकल्पामध्ये केलेली गुंतवणूक, चुकीचे देत असलेले डीपी रिमार्क, यूडीसीपीआरचा होत असलेला भंग या सगळ्या गोष्टी समोर आणत चौकशी करून कारवाई करण्याची मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केली आहे. या एकदिवसीय उपोषणात ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह भालचंद्र महाडिक, राजेश जाधव, जे. बी. यादव, निशिकांत कोळी, गणेश वैती, सनी थॉमस, हिंदुराव गळवे, स्मिता वैती, संगीता कोटल, शिल्पा सोनवणे, शीतल अहेर, मीना कांबळे, उमेश कांबळे, दरम्यान सिंग बिष्ट, दयानंद एगडे, प्रसाद पाटील, शिरीष घरत, विनीत तिवारी, अजित ओझा, यज्ञेश वाडेकर, आशिष गिरी, अजिंक्य भोईर, बाबू यादव, पप्पू सिंग, धर्मवीर मेहरोल, वसीम सय्यद, निलेश पाटील, निलेश अहिरे, निशीर्थ शेख, श्रीकांत गाडीलकर, आनंद सांगळे, सुरेश भोईर, जयेश परमार, यासीन मोमीन, अंजली सिंग, यकिंदर टमाटा, अमन बरतवाला आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकास विभागाच्या प्रत्येक खात्यामध्ये म्हणजे विभागामध्ये प्रत्येक स्कीममध्ये भ्रष्टाचार आहे. मग त्याच्यामध्ये FSIच्या परवानगी असतील, TDRच्या परवानगी असतील, रेंटल स्कीम्स असतील, ॲकोमोडेशन ॲज अ रिझर्वेशनची स्कीम अशी असतील, सुविधा भूखंडांची भूखंड असतील, पार्किंगचे भूखंड असतील, प्रस्तावाच्या सूचना असतील, त्याची अंमलबजावणी असेल, सगळ्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार, संपत्ती जमवण्यामध्ये मशगूल झालेले शहर विकास विभागाचे अधिकारी काही ठराविक चंगू मंगू, जय वीरू, बिल्ला रंगा यांना हाताशी धरून सातत्याने या शहर विकास विभागामध्ये फायली दडवून FSI लुटण्याचा प्रकार हे शहर विकास विभागाचे अधिकारी करतायत आणि म्हणून त्याचा संपूर्ण निषेध करण्यासाठी त्यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी ठाणे काँग्रेसने आज हे लाक्षणिक उपोषण सुरू केले.
तुम्ही घोषणा दिली की पहिले लढे ते गोरों से, अब लढेंगे चोरों से. तर चोर कोणाचे आहेत?
चोर सगळे अधिकारी आणि नेते, सत्ताधारी, हे सगळे नेते ना, हे जे श्रीमंत झालेत हे नेते, यांच्याकडे आल्या कुठून गाड्या बंगले? आमच्याकडे नाही आले गाड्या बंगले. आम्ही पण 1990 सालापासून ठाण्यात आहोत, राजकारणात आहोत.
20 वर्षापूर्वी स्कूटरवरून फिरणारे आता रेंज रोवरमधून फिरतात, काय सांगाल?
अहो, 20 वर्षापूर्वी जाऊ दे, 10 वर्षापूर्वी चायनीज विकणारे पण रेंज रोवरमध्ये फिरायला लागले. काल परवा माझ्यानंतर नगरसेवक झालेले माझ्या प्रभागामध्ये रेंज रोवर आणि फॉर्च्युनरमध्ये फिरायला लागले. ते घेऊन काय बसले? सगळा भ्रष्टाचार करूनच मग सगळी नगरसेवक निधी असेल, मागासवर्गीय निधी असेल, शहर विकास विभागाचा FSI असेल, लुटूनच हे श्रीमंत झाले. नुसते खाऊन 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 यांना किडे पडले पाहिजेत. ह्या अशा प्रकारचे हे सगळे राजकीय नेते आहेत आणि 100% देव झोपलेला नाही. किती वाऱ्या करा, किती हे करा, काय बोलतात त्याला, आंदोलनं तुम्ही किती दाखवा लोकांना की आम्ही हे करतोय ते करतोय, वेळ आली की बघा यांचे हाल कसे होणार.
सर, ठाणे शहर खड्ड्यात गेलेलं आहे. तुम्ही बोला खड्ड्यात खड्डे सगळीकडे आहेत, वाहतूक कोंडी आहे, सगळे प्रचंड समस्या ठाणे शहराला आहेत. काय सांगाल?
अहो, वाहतूक कोंडी आहे, घनकचरा समस्या आहे, पाणी समस्या आहे, शहराच्या विकासाची समस्या आहे. अहो, ते कशाला बुजवतील खड्डे? तिथूनच सुरू होतात त्यांच्या भ्रष्टाचाराचे अड्डे. ते बघा आता खड्ड्यांमुळेच आधीच गाड्या मग एवढ्या वाढलेल्या आहेत. रस्त्यांचं नियोजन नाही, पार्किंगचं नियोजन नाही, उद्यानांचं नियोजन नाही. अभय ओक स्वतः म्हणाले उद्यानांचं नियोजन नाही, शिस्तीचं पालन नाही, कोणी कुठून घुसतो कुठेही जातो, ट्रॅफिक सेन्स नाही. हा घरात बंगल्यावर बसून CCTVवरती फक्त ट्रॅफिक बघतात, ट्रॅफिक उघडली की बाहेर पडतात, यांच्यासाठी ट्रॅफिक थांबवली जाते, यांच्या दिमतीला 500-500 पोलीस लावले जातात. सगळा भ्रष्टाचाराचा प्रकार आहे हा. पूर्ण शहरच नव्हे तर देश यांनी हुकुमशाहीच्या मार्गाने चालवायला घेतलेला आहे आणि हा देश अराजकतेकडे गेल्याशिवाय किंवा शहर एक भकास शहर झाल्याशिवाय राहणार नाही यांच्या हातात जर सत्ता राहिली तर.
काँग्रेस वारंवार इथे आंदोलन करत असतं, पण ह्यांना काय फरक पडत नाही, काय सांगाल?
नाही नाही, फरक कसा पडत नाही? काँग्रेस आंदोलन करते म्हणजे काँग्रेसाने इंग्रजांना पळवलं, शिवाजी महाराजांनी मुघलांना पळवलं, साधू संतांनी समाज प्रबोधन केलं, तर काँग्रेस का नाही? काँग्रेस यांना पळवून लावणार 100%. काँग्रेसचा कार्यकर्ता एवढा निर्भीड आहे, काय टेन्शन घेऊ नका.
ही बात असं.
ठाणे काँग्रेस.